दैनिक संध्याच संध्या लाईव्ह नमस्कार मी जाणवी आपण पाहत आहात संध्या लाईव्ह नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनादरम्यान काल आठव्या दिवशी भाजपचे आमदार राम कदम यांना बोलू न दिल्याने व त्यांच्या लक्षवेधीला समाधानकारक उत्तर न मिळाल्याने राम कदम मंत्र्यांवर प्रचंड नाराज झालेले दिसले चिंचवडच्या आमदार अश्विनी जगताप या लक्षवेधी मांडत असतानाच मध्येच उठून राम कदम यांनी प्रश्न उपस्थित करण्याचा हट्ट धरला पाहुयात विधानसभेतील ही खडाजंगी संध्या लाईव्ह साठी रोहित दळवी नागपूर मी आमचे प्रश्न ऐकून घेण्याच्या आधी कसं ठरवणार आमचे प्रश्न महत्त्वाचे नाहीत चालवणं पहाटे पाच पर्यंत कोणी नाही म्हटलं जर बाळासाहेब थोरात थोरा संधी दिली चांगलं उत्तम ते पण चार लाख लोकांमधून निवडून आलेत आम्ही पण चार लाख लोकांमधून निवडून आले काय फरक आहे त्याला संधी दिली जय कुमार का ना नाही काय बाप केलं मी आम्ही त्या जनतेचे प्रश्न मांडणार आले तुम्हाला घाई गडबड तुम्हाला घाई गडबडीत अधिवेशना उरकायचं काय करायचं राम कदमजी आपण अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय जोपर्यंत आमदारांच्या प्रश्नाचं समाधान होत नाही तोपर्यंत मंत्री महोदयाला प्रश्न विचारण्याचा आमचा अधिकार आहे तुम्ही चालू पाठ चार पर्यंत बघा त्याला संधी द्याल आम्हाला देणार नाही बघा ही कसली पद्धत ही कसली पद्धत नाही पुढे नाही सकाळी पण पुढे गेलो होते आपण पाठी सकाळी पण पुढे गेलो होतो पाठी औचित्याच्या मुद्द्यांवरून पुन्हा पाठी अध्यक्ष महोदय मला प्रश्न विचारायला द्यावा लागेल तुम्हाला अध्यक्ष महोदय मी प्रश्न विचारणार विचारणार प्रश्न मी विचारणार जयकुमार विचारणार अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय असं चालणार नाही असं चालणार नाही चुकीच चालणार हे चुकीचं आहे हे बघा हे बघा हे बघा राम कदम राम कदम एक बघा एका लक्षवेधीला किती वेळ दिला पाहिजे हे सुद्धा महत्वाचं आहे तीस तासा तीस मिनिटापेक्षा जास्त तीस मिनिटापेक्षा जास्त साधारण लक्षवेधीवर चर्चा झालेली आहे एकोणीस लक्षवेधी दाखवलेल्या आहेत हा सुद्धा विचार सन्मान्य सदस्यांनी केला पाहिजे शेवटी रिप्लाय सुद्धा आहे असं नाही आहे तर थोडक्यात म्हणतात आपलं काय म्हणणं अध्यक्ष महोदय तुमच्या मताशी तुम्हाला देतो अध्यक्ष महोदय तुमच्या मताशी आम्ही तत्वत जरी मान्य करत असलो तुमचं मत तरी तुम्हाला देखील सभागृहाच्या भावना समजून घ्याव्या लागतील रात्री दोन पर्यंत सभागृह चालू द्यावं लागलं तरी पण सभासदांना त्यांचे प्रश्न विचारू द्या आता मी माझ्या दोन प्रश्न आहेत माझे आणि तेही अगदी सटीक महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी संध्यालाईव्ह न्यूज चॅनलला वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा